मुंबईमध्ये एक विचित्र अपघात झालेला आहे. मद्यपीचा बेस्ट चालकासोबत वाद झाला आणि अपघात झाला. अनियंत्रित बेस्टच्या अपघातामध्ये 9 जण जखमी झालेले आहेत. चालकासोबत वाद घालत मद्यपीने बसचं स्टेअरिंग वळवलं. लालबाग परिसरामधली ही घटना आहे. या अनियंत्रित बेस्टच्या अपघातामध्ये 9 जण जखमी झालेत. मद्यपीचा बेस्ट चालकासोबत वाद झाला आणि मग अपघात झाला. जेव्हा वाद झाला तेव्हा मद्यपीने बसचं स्टेअरिंग हलवलं आणि त्यामुळे ही घटना घडलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, हा खूप विचित्र अपघात झालेला आहे. मद्यपीचा चालकासोबत वाद झाला होता आणि त्यातून हा अपघात घडलाय. काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आता काही दिवसांवरती गणेशोत्सव आहे आणि आपण बघितलं तर गणेशोत्सवाची सर्व ठिकाणी लगबग सुरू आहे आणि लालबाग परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात ही लगबग सुरू आहे आणि आपण बघितलं मोठे मोठे गणपती देखील लालबाग परिसरामधून निघत आहेत कारखान्यामधून आणि त्यामध्ये काल बेस्ट करून काल 2 कार आणि 2 दुचाकी आणि 2 पादचाऱ्यांना धडक देण्यात आलेली आहे.
जी
बेस्ट प्रवासादरम्यान मद्यपीने चालकासोबत वाद घातला आणि त्यावेळी बेस्टचे स्टेअरिंग हे वळवण्यात आले आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. आपण बघतो ही लालबाग येथील गणेश टॉकीज परिसरामध्ये रात्री 8 ते 8:30 मध्ये ही घटना आहे आणि या धडकेमध्ये आपण बघतो 9 जण जखमी झालेले आहेत आणि या जखमींवरती आपण बघतो केईएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यामध्ये 2 महिला ह्या गंभीर जखमी झालेल्या आहेत आणि त्यांना आयसीयू मध्ये त्यांच्यावरती उपचार हे सुरू आहेत.
जी
आणि आपण बघतो जे मद्यपेयी आहेत दत्ता शिंदे यांच्यावर पोलिसांकडून आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं हा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि या संदर्भात आपण बघितलं जे 9 जण जखमी झाले त्यांच्यावरती केईएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. पण इथे असं मद्यप्रेमी त्यांनी ही अशी आपण बघितलं तर असं बस बरोबर जी घटना घडली ती करू नये अशी देखील भावना ही नागरिकांकडून बोलली जात आहे.
जी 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 अगदीच अगदीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.